शहरातल्या दगदगीमध्ये कामात व्यस्त असताना सगळ्यांनाच ब्रेक हवा असतो. कुठेतरी ट्रिपला जाणं, ट्रेकिंग करणं, कॅम्पिंगला जाणं अशा गोष्टी कराव्याशा वाटतात. असाच प्लॅन चार मित्रांनी केला होता. सुमित, राघव, आकाश आणि सुजय या चौघांनी विकेंडला एक ट्रिप करायचं ठरवलं. वेळ तर भेटत नव्हता, पण चौघांनी जॉबवरून कसाबसा वेळ काढला. पण प्रश्न आला की आता जायचं कुठं? सुमित म्हटला, कुठल्या तरी गावात जाऊयात रे मस्त. राघव म्हणाला, गावाचं ठीक आहे रे, पण आपण ना एखाद्या बीचवर जाऊयात, समुद्रकिनारी मजा करू. इतक्यात सुजय म्हणाला, अरे मग माझ्या गावी जाऊयात ना आपण, बीच पण आहे तिकडे आणि आमचं गाव पण मस्त आहे. हे ऐकून बाकी तिघे खुश झाले आणि त्या चौघांनी आकाशच्या गाडीतून जाण्याचे ठरवले. शुक्रवारी रात्री निघून शनिवार रविवार गावात मजा करायची, निसर्गाचा आनंद घ्यायचा आणि रविवारी रात्री शहराला रवाना व्हायचं असं त्यांचं ठरलं होतं. आणि ठरल्याप्रमाणे ते रात्री निघाले. 6 तासांचा प्रवास होता. अर्ध्या रस्त्यात गेल्यानंतर एका ढाब्यावर थांबून त्यांनी जेवण केलं आणि मग अर्धा प्रवास पूर्ण करत रात्री 2 वाजता ते गावी पोहोचले. समुद्रालगत एका फार्म हाऊसवर मुक्कामासाठी ते गेले. सुजयच्या ओळखीमुळे ते फार्म हाऊस चांगल्या दरात भेटले होते. फार्म हाऊस थोडं जुनं वाटत असल्यामुळे ऐतिहासिक फील येत होता. त्या फार्म हाऊसच्या बाल्कनीतून समुद्रदृष्टीस पडत होता. ते चौघेजण गेल्या गेल्या झोपी गेले. उद्या काय करायचं ते बघूयात, आत्ता झोपू आपण. खरं तर तिकडे घनदाट झाडी होती, पण आश्चर्याची गोष्ट तर ही होती की आजूबाजूला जवळपास एकही घर नव्हतं, ना कसलं हॉटेल. मग सगळे झोपले असताना सुमितला थोड्या वेळाने जाग आली आणि वॉशरूमला जाऊन आल्यानंतर त्याची नजर बाल्कनीतून बाहेर गेली. बाहेर त्याने पाहिले तर समुद्राच्या लाटा एकदम मंद गतीने वाहत होत्या. निसर्ग पण अशी गोष्ट आहे ना, मन तृप्त होऊन जातं. तितक्यात त्या समुद्रावर एक जहाज येताना त्याला दिसलं. ते जहाज तिकडून जाईल असं त्याला वाटलं, पण ते जहाज तिकडंच थांबलं होतं. एवढ्या रात्रीचं जहाज येऊन कसं काय थांबलंय, ते पण या बीचवर, आजूबाजूला ना कसलं घर ना हॉटेल, असा विचार त्याच्या मनात आला. पण तेव्हा त्याला खूप झोप आली होती म्हणून तो झोपला.
दुसऱ्या दिवशी उठायला त्यांना उशीर झाला आणि उठल्या उठल्या चौघेजण थेट समुद्रावर गेले. सुजयने त्याच्या एका नातेवाईकाला फोन केला होता, म्हणून सकाळी एक गडी त्यांच्याकडे आला होता स्वयंपाक करण्यासाठी. मग त्याने मासे, मटण, अंडी सर्व काही सोबतच आणलं होतं. पण जेव्हा हे सगळे बीचवर गेले तेव्हा सुमितला एक प्रश्न पडला की ते रात्रीचं जहाज कुठे गेलं? त्याने त्याच्या बाकी मित्रांना विचारलं, पण त्यांना काही कळालं नाही. म्हणून सुमितने त्या तिघांना रात्री पाहिलेल्या जहाजाबद्दल सांगितलं. हे ऐकल्यावर त्यांच्यापैकी सुजय बोलला की जहाज कसं काय येईल इकडं, आणि जरी आलं तरी येऊन गेलं असेल, त्यात एवढं काय? यावर सुमित बोलला, नाही रे तसं नाही, पण काल रात्री मी जेव्हा उठलो आणि जेव्हा त्या जहाजेकडं माझी नजर गेली तेव्हा वातावरण जरा वेगळंच झालं होतं आणि त्या जहाजाची लाईट पण चमकत होती. ठीक आहे, आपण रामूला याबद्दल विचारूयात. त्यांनी त्या जहाजेबद्दल त्यांच्या गड्याला विचारायचं ठरवलं. सुजय, राघव आणि आकाशला एवढी काही काळजी नव्हती वाटत, पण सुमितची शंका दूर व्हावी म्हणून ते दुपारी जेवताना रामूला त्या जहाजेबद्दल विचारू लागले. पण रामू म्हणाला की त्याला यातलं काही माहीत नाही, पण तो एवढं मात्र बोलला की जरी जहाज आलं तरी ते समुद्रकिनारी नाही येणार असं त्याचं म्हणणं होतं, पण व्हायला तर काहीही होऊ शकतं. दुपारी त्यांचं जेवण झाल्यानंतर ते एक दोन ठिकाणी फिरायला गेले आणि फार्म हाऊसवर परतायला त्यांना रात्रीचे 8 वाजले. मग रात्री जेवण झाल्यानंतर सगळे झोपले, पण सुमितला मात्र झोपच येत नव्हती. त्याने प्रयत्न केला पण झोप आलीच नाही आणि त्याच्या डोक्यात जी गोष्ट चालली होती तेच झालं. थोड्या वेळानंतर परत त्याला जहाजेसारखा आवाज आला लांबून. त्याने उठून पाहिले तर समुद्रालगत पुन्हा ते जहाज आलं होतं. हे पाहून तो खूप घाबरला आणि त्याने त्याच्या मित्रांना उठवायचा प्रयत्न केला, पण कोणीच उठत नव्हतं. मग कसं बसं त्याने राघवला उठवलं आणि त्याला म्हटला, बघ राघव, ते आलंय तिकडे बघ. राघवने विचारलं, काय आलंय, गप झोप रे बाबा. सुमित म्हटला, अरे बाबा उठून बघ ना, ते कालचं जहाज आत्ता परत आलंय तिकडे. मग राघव उठला आणि ते दोघे बाल्कनीत गेले तर खरंच तिकडे एक जहाज येऊन थांबले होते. राघव म्हणाला, अरे आलं असेल जहाज असंच, त्यात काय एवढं, जाऊ दे चल झोपू आपण. ते झोपायला जाणारच होते की तेवढ्यात त्यांच्या नजरेस हे पडलं की रामू गेट उघडून बाहेर चालला आहे आणि तो हळूहळू त्याच जहाजाच्या दिशेकडे चालला होता.
हे दोघे पाहून थक्क झाले. सुमित म्हटला, अरे राघव चल ना, ते रामूला अडवू. का चाललाय तो तिकडे विचारू ना त्याला. यावर राघव म्हटला, नको नको थांब, आपण बघूयात की नेमकी काय भानगड आहे, हा रामू काय करतोय बघूयात आपण. ते पाहत राहिले आणि रामू त्या जहाजेच्या जवळजवळ जाऊ लागला. पण जसा तो त्या जहाजेपाशी पोहोचला त्यानंतर तो दिसेनासा झाला. सुमित म्हटला, अरे हा रामू कुठं गायब झाला? राघव म्हणाला, हो ना, त्या जहाजेजवळ तर गेला, पण तिकडून काय झालं? चल चल आपण बघूयात पटकन. ते जहाजेकडे जाऊन बघणार होते की रामू जहाजेत बसलाय की काय, पण जसे ते खाली उतरून आले, त्यांनी गेट उघडलं, त्याच क्षणी ते जहाज तिकडून दिसेनासं झालं. ते पळत पळत बीचवर गेले तरी त्यांना तिकडे काहीच दिसलं नाही. पण रामू तर याच जहाजेपाशी आला होता ना, आता काय करावं? हा गेला कुठे नेमका? त्या रात्री सुमित आणि राघवला भीती तर खूप वाटत होती, पण त्यांनी आकाश आणि सुजयला याबद्दल सांगितलं नाही. ते तसेच झोपले. सकाळी उठल्यावर सुजयचे नातेवाईक म्हणजेच त्याचे गावचे काका त्यांच्या फार्म हाऊसवर आले आणि त्यांनी रामूला हाक मारली. ते रामूला शोधू लागले, पण रामू दिसलाच नाही. सुमित आणि राघवला कल्पना होती की रामूसोबत काय झालंय, पण सांगायची हिंमत होत नव्हती. सुमितने सुजयला बाजूला घेऊन समजावले, तुझ्या काकांना सांग की रामू असेलच इकडे, थोड्या वेळात येईल तो. त्यांना इकडून कसं तरी कटव, मग मी तुला सांगतो नेमकं खरं झालंय काय. यावर सुजय म्हटला, काय झालंय काय, पण काय लपवताय तुम्ही? मग सुमित म्हटला, अरे बाबा मी सांगतो, आधी तू काकांना सांगते. मग सुजयने काहीतरी कारण देऊन त्याच्या काकांना तिकडून परतायला सांगितलं. काका गेल्यानंतर सुमित आणि राघवने काल रात्री जे झालं ते सगळं सांगितलं. सुजय आणि आकाश ते ऐकून खूप घाबरले. आता काकाला काय उत्तर द्यायचं या गोष्टीची चिंता करू लागले. पण थोड्याच वेळात काकाचा फोन आला. त्यावर सुजय म्हणाला, रामू आहे इकडेच, म्हणजे त्याला आम्ही दुकानात पाठवलंय, येईल तो. पुन्हा एकदा त्यांनी काकाला कारण देऊन विचार करण्यासाठी वेळ घेतला. त्यांनी ठरवलं की आपण यावर मार्ग काढूयात. एक माणूस गायब झालाय हे जर गावकऱ्यांना कळालं तर माझ्या काकाची बदनामी होईल.
आता रात्र झाली होती. काय करावं याचा ते विचार करत होते. सुजयच्या काकाने 2-3 फोन लावले सुजयला, पण फोन लागतच नव्हता. कदाचित तिकडे एवढ्या रात्री रेंज नसेल. काकांनी मनातल्या मनात विचार केला की आता रात्र झाली आहे, मी उद्या पहाटं पहाटं जातो त्यांच्याकडं आणि रामूला सांगतो. काका पहाटे 4 वाजताच निघाले स्कूटर घेऊन. फार्म हाऊसवर गेल्यावर त्यांनी पाहिलं आतमध्ये कोणीही नव्हतं. बाहेरून फक्त कडी लावलेली होती. काका घाबरले, त्यांना घाम फुटला, कारण आजूबाजूला तर कोणीच नव्हतं. काका स्वतःशीच बोलले, रामूला सांगायचं होतं की यांना रात्रीचं बाहेर जाऊ देऊ नको, पण इकडं तर रामू पण नाही आणि ती पोरं पण नाही आहेत. काका रडत रडत त्यांच्या घरी जाऊ लागले होते. कदाचित त्यांना जाणीव झाली होती की रामू आणि त्या चौघांसोबत काय झालं असेल. घरी गेल्यावर दिवसभर त्यांना काहीच सुधरत नव्हतं. दिवसभर डोक्यात तोच विचार येत होता. अख्खा दिवस त्यांचा या दुःखात गेला. काका खूप हळवे होते, पण त्यांना माहिती होतं की यावर आता काहीच उपाय नाही आहे. रामूला तिकडे पाठवलं नसतं तर बरं झालं असतं. रात्री त्यांना झोपच येत नव्हती. थोड्या वेळाने घरातले सगळे झोपलेत अशी जाणीव झाल्यानंतर त्यांनी त्यांची स्कूटर काढली आणि घरापासून थोडे पुढे गेल्यावर ती स्कूटर चालू करून ते त्या फार्म हाऊसवर गेले. त्यांनी पाहिलं तर समुद्रकिनारी ते जहाज आले होते. काकांकडे आता कुठलाच पर्याय उरला नव्हता. डोळ्यांतून अश्रूच्या धारा वाहत असताना ते त्या जहाजेकडे गेले. त्यांचे शेवटचे शब्द असे होते, रामूला तिकडे पाठवण्याआधीच सावध केलं पाहिजे होतं. बाळांनो, माफ करा मला.